छत्रपती शिवाजी सेवा मंडळ आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव निमित्त शिवसेना उपनेते सिद्धिविनायक न्यास सदस्य तसेच सर्वसामान्यातील असामान्य व्यक्तिमत्व, शिक्षण क्षेत्रातील महर्षी सुबोध भाऊ आचार्य यांच्या वाढदिवसानिमित्त मंडळाच्या वतीने दिवाळी साजरी करण्यात आली. वाजत गाजत फटाक्यांच्या जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आलं. मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र नगराळे तसेच चंद्रकांत डोळसे, जितेंद्र घोणे, रोशन अवघडे, संतोष शिंदे, प्रमोद उमापे, संतोष डेकोरेटर पांचाळ, राजू चोपडे, संदीप खापरे, आकाश गुजर, सुनीता कापसे, गायत्री हेगडे आदी मंडळातील कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले. आमदार प्रकाश भाऊ फातर्पेकर, समाजसेवक व उद्योगपती अनिल बच्चूभाई चव्हाण, उपेश ठक्कर, अजय रजक, वैभव गायकवाड, सुमित यादव, सागर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना निरोगी आरोग्य लाभो व त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत याकरता मंडळाच्या वतीने प्रार्थना करण्यात आली. सुबोधभाऊ आचार्य हे मंडळाच्या वतीने जे आदरातिथ्य करण्यात आले ते पाहून भारावून गेले.
छत्रपती शिवाजी सेवा मंडळ या मंडळाने आज शरद आचार्य यांचे सुपुत्र सुबोध आचार्य यांना विनंती करून आज आणि आज त्यांचा वाढदिवस पण आहे, त्यानिमित्त त्यांनी आज इथे बोलून आज त्यांचा या प्रसंगी सुबोध भाईंचा वाढदिवस साजरा केला. आणि शरद भाऊ म्हटलं की आमचं दैवत, आम्ही त्यांच्या छत्राखाली वाढलो आणि तसंच त्याचे गुण शरद भाऊंचे हे सुबोध भाऊ आचार्य यांच्यामध्ये आलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही पण त्यांना नेत्याच मानतो. आज नेते आहेच म्हणा, पण त्याच्या अगोदरपासून सुबोध भाऊंना आज शरद भाऊंचा वारस म्हणूनच त्यांना आम्ही पहिल्यापासून मान देत आलो. आणि आहेत कॉलेजचे आता ट्रस्टी पण आहेत. प्रत्येक वेळेला आमचा फोन जातोच त्यांना, बाबा यांचं ॲडमिशन करा, त्यांचं ॲडमिशन करा. आणि कामाची माणसं आहेत आणि सेनेसाठी आज उपनेते आहेत ते. आज सेनेसाठी पण सगळीकडे प्रचार त्यांचा चाललेला असतो. आणि अशा प्रसंगी आज आपल्या मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र नगाळे यांनी त्यांना आमंत्रण केलं आणि मला सांगितलं सुबोधभाई येत आहेत, त्यामुळे मी सगळी कामं आटपून त्यांच्याबरोबर हजर राहिलो. आणि हे आपलं माझं भाग्य आहे, हे असं क्वचित होतं. तसं आम्ही भेटतो भेटतो ती वेगळी, पण अशा ठिकाणी भेटणं हे एक वेगळं प्रसंग आहे.
मी सांगू इच्छितो की शरद भाऊ आचार्य असू देत किंवा बच्चूभाई चव्हाण असू देत, हे माझ्यासाठी फार महत्त्वाच्या चेंबूरमधल्या दोन व्यक्तिमत्व आहेत आणि यांचाच वारसा घेऊन, कारण जेव्हा 26 जुलैच्या नंतर पाऊस आलेला तेव्हा बच्चूभाई चव्हाण अगदी वयाच्या माझ्या मते 60-70च्या वयाच्या जवळपास होते, तरी ते माझ्याबरोबर गटारामध्ये उतरून सगळे गटार वगैरे साफ करत होते. तर ते मला अजूनही माझ्या मनामध्ये त्यांचा जो वारसा आहे तो आहे आणि त्यांचाच वारसा घेऊन आम्ही सामाजिक बांधिलकी जपतो. तर गणपती उत्सव हा नुसता गणपती उत्सव नसून हा लोकांच्या उपयोगाला कसा पडता येईल, नुसतं नाचगाणं किंवा धिंगाणं नाही तर लोकांच्या, तर हे आम्ही या रक्तदान शिबिर, उद्या महिलांसाठी कार्यक्रम, असे विविध कार्यक्रम राबवत असतो. आणि मला खरं सांगू तर मोठा आधार सध्याच्या घडीला फातर्पेकर साहेब हे देत असतात, मला प्रत्येक गोष्टीला चालना देतात, त्यांचा देखील आभार. आणि मंडळातली सगळी कार्यकर्ते एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात साजरे करतात. धन्यवाद. सुबोध भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा भाऊंचा मोठेपणा आहे की करता करविता परमेश्वर असतो, आम्ही फक्त निमित्त मात्र असतं. ते बोलतात, पोकळ बोलवते मंजुळवाणी बोलवते धनी वेगळा जी असे, करणारा परमेश्वर असतो. आज या प्रसंगी मी सन्माननीय आमचे आमदारच बोलेल, राजू नगराळे बोलल्याप्रमाणे प्रकाश भाऊ फातर्पेकर, तसेच आमचे या चेंबूरचे रत्न आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुबोधभाई आचार्य आणि बच्चूभाई चव्हाण यांनी आमच्या मंडळाला भेट दिल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. आणि हा दुग्ध शर्करा योग आहे. आज या ठिकाणी आमचे उपनेते सुबोधभाई आचार्य यांचा जन्मदिवस पण आहे आणि या ठिकाणी त्यांनी येऊन आमचं खरोखरच आमचा मान आज त्यांनी उंच केलेली आहे. प्रत्येक शब्दाला ते जागरूक असतात. भाऊसुद्धा आम्ही कुठेही बोलवलं तर भाऊ त्या ठिकाणी तात्पर्य उभं राहतात. जसं राजूने सांगितल्याप्रमाणे की हार जीत ही होतच असते, कोणतरी जिंकतो आणि कोणतरी हारतो, परंतु त्याच ताकदीने सुद्धा आत्ता सुद्धा भाऊंचं ऑफिस जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी उभं असतं आणि प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी भाऊंकडनं आत्तासुद्धा त्यांची कामं चालू आहेत. की गणरायांच्या चरणी मी भाऊंच्या दीर्घायुष्याची, सुबोध आचार्य आणि बच्चूभाई चव्हाण यांच्यासाठी मी दीर्घायुष्याची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आमच्या मंडळाला त्यांनी भेट दिल्याबद्दल त्या तिघांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.